तुर्भे M I D C येथील तुर्भे नाका ते महापे या मुख्य रस्त्यावर दररोज भयानक वाहतूक कोंडी होत आहे. या समस्येमुळे स्थानिक नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला, वृद्ध व कामगार वर्ग महिला, वृद्ध व कामगार वर्ग अत्यंत त्रस्त झाले आहेत. ठाणे बेलापूर रोडवरील तुर्भे स्टेशन समोरील ब्रिजचे काम navimumbai महानगरपालिकेकडून सुरू करण्यात आले होते. मात्र तांत्रिक अडचणी व काही लोकांच्या राजकीय स्वार्थामुळे हे काम रखडले. ब्रिजसाठी करण्यात आलेल्या खोदकामामुळे ठाणे बेलापूर रोडवरील वाहतूक या रस्त्यावर वळविण्यात आली असून त्यामुळे संपूर्ण वाहतूक Turbhe M I D C, Indiranagar, Ganpatipada, Bonsari Gaon, Chunabhatti, Ambedkar Nagar, Ganeshnagar या वसाहतीमधून जात असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जायला उशीर होतो. तरुण तरुणींना कामावर पोहोचायला विलंब होतो. वृद्ध व महिलांना प्रवास करणे धोक्याचे ठरते. अनेक अपघात घडले असून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. जर navimumbai महापालिका आणि पोलीस प्रशासनाचे येत्या पंधरा दिवसात योग्य वाहतूक नियोजन केले नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रचंड जनआंदोलन व रस्ता रोको करण्यात येईल. यामध्ये तुर्भे एम I D C व परिसरातील सर्व नागरिक सहभागी होतील.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला माहिती असेल, ठाणे बेलापूर महामार्गावरती जे तुर्भे स्टोअरला उड्डाण पुलाचं काम रखडलं गेलेलं आहे, त्या कामानिमित्त काम सुरुवात करणार म्हणून तिकडचे जे काय ओर मोठ्या गाड्या होत्या त्या हेवी गाड्या पूर्णपणे इंदिरानगर गणपतीपाडा या मार्गाने त्यांनी वळवलेलं आहे पावना सविता केमिकलच्या इथून. त्याच्यामुळे इथल्या नागरिकांना जो त्रास सहन करावा लागत आहे या संदर्भात आम्ही अनेकदा वाहतूक होते इंदिरानगरमध्ये आम्हाला जो त्रास होतो, गणपतीपाड्याच्या लोकांना जो त्रास सहन करावा लागत आहे, मोठ्या प्रमाणात जे ट्रॅफिक आहे ते ट्रॅफिकवरती जर लवकरात लवकर वाहतूक विभाग आणि महापालिकेने योग्य ते पर्यायी मार्ग आणि कारवाई जर नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सर्व इथल्या स्थानिक नागरिकांना घेऊन रास्ता रोको करण्याचं आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे.
ठाणे बेलापूर रोडवरील तुर्भे स्टोअर म्हणजे तुर्भे स्टेशन समोरील जो ब्रिज बनवायचा जो काम होता हे अनेक वर्षापासून रखडलेलं आहे. यात नेमकं काही तांत्रिक त्रुटी आहेत का राजकीय षडयंत्र आहे हे आता ते महापालिका अधिकारी आणि तेथील राजकीय व्यक्तींनाच माहिती आहे. परंतु तो जो ब्रिज रखडलेला आहे त्या ब्रिजमुळे ठाणे बेलापूर रोडची जी ट्रॅफिक आहे ती संपूर्णपणे इंदिरानगर, महापे, हनुमाननगर, आंबेडकर नगर, गणेशनगर या रोड रोडवरती वळवलेली आहे. त्याच्यामुळे या रोडवरून ये जा करणारे जे शालेय विद्यार्थी आहेत, वृद्ध व्यक्ती, महिला आहेत, या या रोडवरती बऱ्याच लोकांचा या ट्रॅफिकमुळे या ठिकाणी जीव गेलेला आहे. माझं आज आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून हीच विनंती आहे महानगरपालिका आणि ट्रॅफिक पोलीस यांना, जर येत्या पंधरा दिवसात या रोडवरची ट्रॅफिक ही जर कमी नाही झाली तर आम्ही येत्या काळामध्ये नवी मुंबईतील या तुर्भे झोपडपट्टी परिसरातील जनता घेऊन या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करू.
शाळेत जाण्यासाठी उशीर होतो. त्या दिवशी मी इथून रस्ता क्रॉस करत होतो.
ट्रक डा ट्रक ड्रायव्हरने बघितलं नाही, तो चढवणार होता माझ्यावरती. तर तेच प्रॉब्लेम आहे इथं, खूप जास्त ट्रॅफिक लागते. माझ्या छोट्या बहिणीला पण आणायला त्रा त्रास होतो. आम- आमचं भविष्य घडायच्या आधीच आमचं भविष्य संपेल.
अमोल कांबळे, janshakti, navimumbai.